संस्कार भारतीतर्फे आज दिनांक 14 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी महोत्सवानिमित्त व गणेश उत्सवानिमित्त भव्य रांगोळी प्रदर्शनाचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. यावेळी रंगीबिरंगी रांगोळ्या साकार करत विविध रांगोळ्या साकारण्यात आल्या आहे. यामध्ये श्री गणेशाची रांगोळी, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची आकर्षक रांगोळी, छत्रपती शिवाजी महाराज, बालगणेश अशा विविध रांगोळ्या रेखाटत यामध्ये भव्य रांगोळी प्रदर्शनाचे आयोजन जळगावातील वावा वाचनालय येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमास आमदार सुरेश भोळे, माजी महापौर सीमा बोडे, संस्कार भारतीच्या शिल्पा रोहोटकर, भारती सोनवणे यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
आज संस्कार भारतीतर्फे या ठिकाणी गणेश उत्सव असेल, अहिल्याबाई होळकर यांची त्रिशताब्दी असेल, या निमित्त रांगोळी प्रदर्शन आयोजित केले आहे.
मी संस्कार भारतीचे अध्यक्ष आदरणीय महाले सर, आदरणीय गीताताई त्यांचं मनोपूर्वक <clears throat> खरं आभार मानतो की त्यांनी आपल्या गणरायाचा उत्सव चालू असताना एक आपल्या सर्व देवतांचे राष्ट्रीय पुरुषांच्या रांगोळीच्या माध्यमातून प्रत्येक इथे ज्यांनी इथे सहभाग घेतलेला आहे त्यांचाही मनोपूर्वक आभार मानतो की त्यांनासुद्धा आज इथे <clears throat> जी त्यांनी रांगोळी काढलेली आहे म्हणजे एकापेक्षा एक छान रांगोळी त्यांनी काढलेली आहे. आज त्यांची भक्ती पण झालेली आहे आणि राष्ट्रसेवा पण या माध्यमातून झालेली आहे. कारण त्यांनी देवतांना आणि राष्ट्रीय पुरुषांच्या आठवणी मला वाटतं नक्कीच आपल्या येणाऱ्या नवीन पिढीसाठी त्यांनी आठवण करून दिलेल्या आहेत. मी पुन्हा त्यांनी सहभाग घेतला आहे, त्यांचंही खूप खूप अभिनंदन करतो की त्यांनी खूप छान पद्धतीने रांगोळ्या काढलेल्या आहे. खरं भारतीय संस्कार भारतीच्या माध्यमातून आमची भारतीय संस्कृती आणि संस्कार अशा रांगोळीच्या माध्यमातून मला वाटतं समाजापर्यंत जाण्यास मदत होते. नवीन पिढीसुद्धा काय काय आपले संस्कार आणि संस्कृती असते ही सुद्धा दिसून येते. म्हणून पुन्हा मी आज संस्कार भारतीचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि ज्यांनी सहभाग घेतला त्यांना शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर्फे या भव्य दिव्य कार्यक्रमाचे प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आलेले आहे व ही रांगोळी काढताना या रांगोळ्या आम्हाला साकारताना इतका आनंद झालेला आहे तर तो अविस्मरणीय आहे. आणि या रांगोळी काढण्यासाठी आम्हाला सकाळचे 10 तर रात्रीचे 10 असा कालावधी देण्यात आलेला होता. या कालावधीत आम्ही ज्या रांगोळ्या साकारलेल्या आहेत त्यामध्ये आम्हाला नवीन नवीन प्रसंग या ठिकाणी डिटेलिंग पाहिजे, त्या ठिकाणी असं पाहिजे, अशा आम्हाला अनुभव आलेला आहे. व सर्वांना जळगावकरांना नम्र विनंती आहे, आग्रहाचे निमंत्रण आहे की या रांगोळ्या बघायला यावे.
संस्कार भारतीतर्फे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या 300 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आम्ही हा एक वेगळा आगळावेगळा उपक्रम घेतलेला आहे. संस्कार भारतीचं जळगाव जिल्हास्तरीय रांगोळी प्रदर्शन, त्या प्रदर्शनात आम्ही अहिल्याबाई होळकर, शिवाजी महाराज आणि गणपती असे 3 विषय ठेवले होते कलासाधकांना रांगोळी काढण्याकरता. आणि जळगाव शहरातून साखळी आहे, पाचोरा आहे आणि बाकी जळगावचे असे सगळे मिळून एक हे सुंदर प्रदर्शन साकारलेलं आहे. तर जळगाव शहरातील सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही हे प्रदर्शन बघायला जरूर जरूर यावे. अगदी म्हणजे चुकवू नये असा हा एक प्रसंग आहे, हे प्रदर्शन आहे. तर तुम्ही जरूर जरूर सगळे हे प्रदर्शन बघायला या, अशी सगळ्यांना नम्र विनंती. धन्यवाद.